आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
कट होतोय सारखाच. इथे ऑफिसला फोन लावत होतो. बोला बोला, कट होत.
हा आष्टेकर साहेब कट होतं, तुम्ही रेंजमध्ये नाहीत का? मी भैया बोलतोय, प्रभाकर भैया देशमुख.
नाही नाही, मी रेंजमध्ये आहे. मला वाटतं तुमच्याकडे प्रॉब्लेम आहे. मी रेंजमध्येच आहे.
हा तर काय करा माहिती आहे का, आता जनहित शेतकरी संघ पत्र तुमच्या व्हॉट्सअपला पाठवतो मी.
मी रेंजमध्येच आहे. हां बरं, पाठवून द्या, पाठवून द्या.
तुमच्याकडे चार्ज आहे म्हणून समजले, माहिती घेतली मी. तुम्ही पुण्यात जरी असले तरी साखर संचालक आहेत तुम्ही आष्टेकर साहेब.
बरं बरं बरं, ठीक. हो,
तर तुम्हाला सांगतो, मी रात्री 11 वाजता तुम्हाला त्या दिवशी फोन केला होता 15 दिवसाखाली.
येस येस, पाठवून द्या माझ्याकडे.
ते गोडसे म्हणून आहे ते ह्याचे मल्लेवाडीचे, त्यांचा गोकुळला ऊस आलाय आणि एक 50 ते का 45 शेतकरी बीबी दारपळचे आहेत, तर त्यांची थकीत बिल अजून गोकुळला दिले नाही.
हां बरं. हां हो हो हो.
ते कुठल्या बेसवर बॉयलर प्रतिबंधचा पूजा करतोय हा RRCची कारवाई म्हणताय तुम्ही?
नाही नाही जाऊ साहेब, त्याला माहिती आहे का,
नाही, कुठल्या बेसवर तो करतोय? त्याच्यावर गुन्हा दाखल करा, तुमची जबाबदारी आहे ना.
मागच्या वर्षी आम्ही त्याला दंड, काय माहिती का, गुन्ह्याची तरतूद नाही त्याच्यामध्ये, तोच प्रॉब्लेम आहे.
नाही गुन्हे तरतूद नाही, मग RRCची कारवाई करतात कलेक्टर साहेब, आणि तो बॉयलर पेटवायला कसं काय धाडस करतो?
इथं मंत्री हां, मग RRC केली ना, RRCची आपण कारवाई केली. कलेक्टरकडे ते सगळं मॅटर पडलंय. कलेक्टरने ती प्रॉपर्टी जप्त करून विकली पाहिजे अशी तरतूद आहे. परंतु आता ते आमच्याकडनं जर कारवाई संपलेली आहे, आम्ही त्यांच्याकडे सारखा पाठपुरावा करतोय.
मग काय झाले?
यावेळेस सुद्धा आम्ही त्याला लायसन्स देणार नाही जोपर्यंत सगळ्यांचे पैसे जात नाही तोपर्यंत.
नाही नाही, जिल्हाधिकारी साहेबांना एक पत्र देतो.
मागच्या वर्षी पण दिलं नव्हतं.
आष्टेकर साहेब ऐका, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देतो, ज्या गोकुळ कारखान्यात तुम्ही थकीत बिलं कारखान्याची 7-8 महिने दिली नाहीत, त्यामुळे तुम्ही कमिशनरनं ती पत्र दिल्यानंतर त्याच्या अनुषंगाने तुम्ही RRCची कारवाई केलेली आहे.
बरं. हां हां, पुढची कारवाई केली नाही.
त्याच्या पेपरला दैनिकाच्या माझ्या पत्रकार बंधूंनी, मीडियाच्या TV9 असो, ABP माझा असो, साम TV असो, झी 24 तास असो, ह्या सगळ्यांनी बातम्या दिलेल्या आहेत.
हां
पुढारी असो न्यूज दैनिकांनी दिलेले आहेत आणि त्याच्यावर कारवाई RRCचं काय झालेलं नाही अजून, त्याची ॲड मला वाचायला मिळाली नाही पेपरला.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि गोकुळ कारखान्याचा शेतकरी उद्ध्वस्त झाला.
नाही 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 झालं.
हा कुठल्या बेसवर 20 किलो साखर मोफत वाटतोय, ऊसाची बिलं थकीत ठेवून?
हां
हा गोकुळचा दत्ता शिंदे तो दुश्मन नाही माझा, भावासारखाच आहे का?
नाही नाही, बोगसच आहे साहेब ते.
मला मस्ती आली म्हणून बोलत नाही मी आष्टेकर साहेब, पण तुमचं कर्तव्य तुम्हाला खुर्च्या आमच्या कामासाठी दिलेत.
काय म्हणते अजून सुद्धा माहिती का, मला त्या गोकुळचा रोज रोज माझ्या गोकुळचा त्रास आहे. रोज माझ्याकडे 20 लोक येतात.
मग काय चाललंय काय तुमचं? मग मला सांगा, त्याच्या पुढची भूमिका बॉयलर पेटवायला काय कुठल्या बेसवर हा धाडस करतोय?
हां
20 किलो शेतकऱ्यांना देतोय आणि पहिल्या थकीत शेतकऱ्यांना म्हणतोय की तुम्ही ऊस मला पाठवा, म्हणजे पुन्हा नरडं दाबून मारायचा आहे का? त्याचा अर्धा जीव आमच्यामुळे वाचलाय, त्या शेतकरी जनहित शेतकरी संघटनेमुळे वाचलाय जीव त्या शेतकऱ्याचा.
नाही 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 नाही, तिथं माहिती का, लोकांनी म्हणजे ते लोकांनी आता धडा शिकवला पाहिजे. आम्ही तर त्याला आमच्याकडे कायद्यात काय तरतूद माहिती आहे, दंडच करायची तरतूद आहे.
अहो लोकांनी धडा शिकवायला घरी जाऊन गेटवर शेतकरी बसले बिचारे, तर पोलीस अधिकारी येतात, कायदा सुव्यवस्था ही केलं ती केलं, गुन्हा दाखल करतात, आत घालतात. काय पोलीस अधिकारी कर्मचारी चांगले आहेत ह्या जिल्ह्यातले, SP साहेब चांगले आहेत आपले, शेतकऱ्याची मुलं आहेत की त्यांना पण जाणीव आहे, पण तुमचा कायद्याचा तुम्ही वापर करत नाही ना.
नाही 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 नाही, ऊस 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 नाही नाही, ऊस ऊस आपल्या हातात आहे ना. मी काय म्हणतो, कायदा सुव्यवस्था बिघडवण्याची गरज नाही, पण ऊस तर आपल्या हातात आहे ना, आपला आपला.
हा अहो ऊस आपला हातात आहे, पण त्या ऊसाला वाळून गेल्यावर पण जाळाच आहे का? हाही पुन्हा त्याचा 2 लाख मातीत घालवायचं का?
नाही पण मग काय होतंय माहिती आहे का, एकदा असा ऊस घालून ते
मग ह्या खोड्या तुम्हाला कारखानदाराला कळल्या, त्या शेतकऱ्याची नाडीच तुमच्याजवळ आहे.
हा त्याची दाढी कुरवाळत बसायला लागते आपल्याला.
हा नाही नाही, पण तुम्ही 15 ऐका, आष्टेकर साहेब, 14 दिवसाच्या आत ऊस गेल्यावर 15 दिवस सुद्धा म्हणत नाही मी, 14 दिवस ऊस गेल्यानंतर जो ऊस नियंत्रण कायदा FRPचा त्याचं बिल खात्यावर जमा झालं पाहिजे.
इतर काय असेल खरं. हां
त्याच 15 दिवसात ऊस गेलेल्या जर बिल खात्यावर जमा नसताना तुम्ही कसं काय बसता, त्याला नोटीस काढत नाही, त्याला कारखाना बंद करत नाही त्याला.
बरोबर.
आता हे गाळप परवाना द्यायला ना, माझी मागणी आहे तुमच्याकडे, ऐका, ह्यांना ह्या कारखानदाराला ऊसाचा दर हा
काय अरे नोटीस एक लक्षात घ्या ना. नाही नाही, गाळी परवाना आम्ही देतच नाही. गाळा परवाना देतच नाही त्यांना आम्ही.
हा गोकुळा द्यायला ना, ऐका, सिद्धनाथ कारखाना असो, सहकार शिरोमणी असो, ऐका साहेब, तुम्हाला व्हॉट्सअपला मी निवेदन पाठवतो.
नाही नाही, हां हां
इंद्रेश्वर असो, जय हिंद कारखाना असो, ह्यांनी थकीत बिलं उशिरा दिलेली आहे, ते काय जणांना राहिलेले असतील त्याचं 15% व्याज देणं बंधनकारक आहे.
पाठवून द्या.
गोकुळनं सुद्धा 15% व्याज दिल्याशिवाय त्याला मुळी टाकायचा परवाना अजिबात देता कामा नाही तुम्ही, अन्यथा मी जनहित याचिका तुमच्या विरोधात मी कोर्टात जाणार, कमिशनर आणि साखर संचालक.
नाही नाही, परवाना बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं म्हणणं 100% बरोबर आहे.
हां, आणि तुम्हाला काय म्हणलं मी, माझ्या शेतकऱ्यांना ऐका, कारखानदाराच्या पतसंस्थेतनं बँकेतनं माझ्या शेतकऱ्याने 1.5 लाख कर्ज घेतलं आणि त्याचा एक 100 टन ऊस गेला, तर त्याचा 1.5 लाख त्या 1.5 लाख कर्ज ती वसूल करते ती व्याज असेल.
आम्ही परवाना देतच नाही त्यांना. हां.
शेतकरी पाया पडून म्हणतोय बाबा 1 लाख घ्या, मला 50,000 द्या, माझ्या खताची उधारी द्यायची आहे, माझ्या मुलीचं लग्न आले, पाया पडून. का हो त्याचं व्याज तुम्हाला किंमत वाटत नाही त्या शेतकऱ्याची? तुमच्या का बँकेतनं काढलेलं कर्ज मात्र त्याचं लय महत्वाचं वाटतं काय? आणि त्याच्या शेतकऱ्याचं 15% व्याज देणं काय कागद आहे का? तुमची भूमिका कठोर नसल्यामुळे हे कारखानदार गैरफायदा घ्यायला तुमच्या संबंधित अधिकारी, तुम्हाला सांगतो कोण का ना.
नाही, काय काय झालंय माहिती आहे का, खरं खरं याच्यामध्ये आहे ना, आता तुमचे प्रतिनिधी पण तिथं त्या ऊस मंत्री समितीच्या याच्यामध्ये ऊस परिषदेमध्ये असतात.
हा
काय झालं कायद्यामध्ये आहे ना, फौजदारीची तरतूद होती, ती आता नाही येत.
नाही ना, ऐका, त्यांच्याकडे बोट दाखवू नका, ऐका. अहो तुम्हाला ऐका, मला सांगा, पोलीस तपास अधिकाऱ्याला एखाद्याला अटक करायचा अधिकार दिलेला असतो, तो तपास अधिकारी असतो, AP असो PI असो, एखाद्या मोठ्या घटनेतला, तर तो रात्री झोपेतनं त्याला लॉजमधनं उठून आणू शकतो, आमदार असो ना तर माजी आमदार असो ना तर भैया देशमुख असो, हा कायदा आहे. तुम्हाला दिलेल्या पॉवरचा तुम्ही उपयोग करत नाही. गोकुळ कारखान्यात की बॉयलर प्रतिबंध, त्याच्यावर तुम्ही काय केलं मला सांगा. त्याने पूजा करायला धाडस कसं काय करतो, 20 किलो साखर कसं काय मोफत देतो? मान्य आहे माझ्या शेतकऱ्याला दिली, पण पहिलं ऊसाचं बिल बुडवतो आणि शेतकऱ्याला 20 किलो साखर ही करतो, ही कुठला काढलाय प्रकार? 15% व्याज दिलेलं नाही, पूर्ण रकमेचे त्या किती कोटी रुपये थकीत ठेवले त्यांनी आष्टेकर साहेब? गोकुळ कारखान्याने किती कोटी रुपये थकीत ठेवले होते? तुमच्याकडे आकडेवारी आहे.
नाही नाही, अजून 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 मागच्या वर्षाचे पैसे काही लोकांचे.
हा, ती नोटीस काढा का त्याच्या अनुषंगाने. आणि तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं फडणवीस साहेबांनी सुद्धा जे शब्द दिलाय, काटे चेक करतो कारखानदारांचे, ती काटे चेक करून पूर्वकल्पना न देता डायरेक्ट धाड टाका म्हणून मी मागणी करतोय मुख्यमंत्र्यांकडे आणि तुमच्याकडे सुद्धा काटे चेक करायचे.
हो बरोबर आहे, ते बरोबर आहे. हो हो हो.
काय कारखानदार चांगले आहेत, काय कारखानदार काटा आणून माझ्या शेतकऱ्याचा काटा काढतेत. आणि हे कुठल्या पक्षाच्या नेत्याला, तालुका अध्यक्षाला, जिल्हाध्यक्ष असू द्या, सत्ताधारीला कोणाला देणं घेणं, आम्ही डोळ्यात तेल घालून काम करतोय. कुठली बी शेतकरी संघटना त्याच्या घरात काय अवस्था असेल ही आमच्या आमच्या जीवाला माहिती, आमच्या बायका लेकराची काय अवस्था असेल. मी तुम्हाला वेळ देतो, बाहेर शेतकऱ्यांना वेळ देतो, बाकीचे शेतकरी संघटने नेते काम करतात, जेलमध्ये बसतो 15-15 20-20 दिवस आम्ही. हे सोपं नाही तुम्हाला सांगतो, घामाचा दाम त्याचा मिळाला पाहिजे. अहो जे तुम्हाला सांगतो 5-7 वर्षापूर्वी तुम्ही 2500 दर दिलाय, 2600 दिलाय, तोच दर तुम्ही आज पण देताय, म्हणजे खरं आहे का खोटं आहे? आज साखर कशी किलो आहे मला सांगा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आष्टेकर साहेब, साखर कशी किलो आहे?
35-40 रुपये किलो आहे, 40 रुपयाच्या आसपास आहे.
मग मला सांगा प्रोडक्शन खर्च किती आहे प्रति टनाला? 500-550 रुपये धरू.
1600 रुपयाच्या आसपास, हां, 1500-1600 रुपयाच्या आसपास जवळपास आहे.
हा नाही नाही, प्रोडक्शन उत्पादन खर्च हा प्रति टनाला 500 ते 550 रुपये आहे, लय झालं.
नाही नाही, म्हणजे त्याच्यावर व्याजाचा जर बुरदंड म्हणजे टाकला ना व्याजाचे जे, आणि गाळप जर तेवढं झालं नाही ना तर मग तो वाढतो खर्च थोडासा. पण ठीक आहे, आपण 1200च्या आसपास धरू व्याजासहित वगैरे सगळं धरून.
मग मला सांगा 40 रुपये किलो साखर 1200 रुपये दिले, खाली किती राहिले?
खाली राहिले 2800 रुपये.
हा मग इतर उपपदार्थाचे पैसे कुठे गेले?
2800 रुपये.
मग कुठे जातात?
हा, उपपदार्थ मग ते आपल्या ह्याच्यात आहेच ना.
बग्याच आहे हा, ऊसाच्या किमती एवढी जर बग्याला किंमत असेल, त्या मॉलेशेसला किंमत असेल.
नाही, काय काय झालंय माहिती, या लोकांनी आहे ना मागच्या वर्षी आहे ना ऊस तोडणी आणि वाहतूक खर्च खूप वाढवलाय. 30-34% त्यांना वाढवून दिलं. त्यामुळं ते पैशाचे तुम्ही म्हणता ते बघायचं बरोबर आहे की 10 वर्षापूर्वी जेवढे पैसे मिळत होते ना तेवढेच ऊसाचे शेतकऱ्याला आज पैसे मिळतात.
हा मला सांगा तुमच्या खताचं 1919चं पोतं, 1840चं पोतं 10 वर्षापूर्वी 350 रुपये 400 रुपयाला होतं, ते जर पोतं आज 1800 आणि 1900 रुपयाला विकताय. माझ्या शेतकऱ्याच्या ऊसाला काय तुम्हाला काडी वाटते का? का तिकडं कोल्हापूरचा शेतकरी ऊसाच्या ह्याच्या सोन्याच्या तारा खुपसून कारखानदाराला देते काय? हा काय तिकडं काळ्या मातीत ऊस पिकतो आणि इकडे पांढरी माती आहे काय? खतं तीच आहे, ती बेणं तीच आहे.
उतार्यामध्ये थोडासा फरक आहे 2%
अहो उतारामध्ये फरक पडायला तुम्ही रिकव्हरी चेक करत नाही. तुम्ही रिकव्हरीच्या मशीनीच नुसत्या यंत्रसामुग्री वाढलेल्या 21व्या शतकात मोठ्या सभेत भाषणं करता तुम्ही अधिकारी, मुख्यमंत्र्यापुढे सहकार मंत्र्यापुढे तुमची बुद्धिमत्ता दाखवता बोलून, त्याची रिकव्हरी कोणी चेक करायची? 1-1% 2-2% रिकव्हरी कमी दाखवतात आपले कारखानदार. मला सांगा 11% असली रिकव्हरी तर 9% 8.5% दाखवतात. मग ही रिकव्हरी कमी दाखवल्यावर मग शेतकऱ्याची वाट लागणार ना. नाही खरं आहे खोटं आहे मला सांगा, कुठली रिकव्हरी चेक केलेली आहे तुम्ही आतापर्यंत?
बरोबर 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 आहे, बरोबर आहे.
हा अशा ह्याच्यात शेतकरी उद्ध्वस्त होतो ना, ज्याच्या जीवावर आपण वांग्याची भाजी, चपाती, भाकरी खातो आष्टेकर साहेब, त्याच्यामुळे जिवंत आहे आपण. खोली भरून नोटा द्या ना, भूक लागल्यावर नोटा खातो का बघ. मला सांगा एक भाकरी भाजी खाऊ द्या, चटणी खाऊ द्या, आत्मा शांत होतो. त्या भाकरीची एवढी किंमत आहे माझ्या शेतकऱ्याने पिकवलेल्या अन्नात. त्याच्यामुळे ऐका तुम्हाला सांगतो, निवेदन मी व्हॉट्सअपला पाठवतोय, तिथं कोण अधिकारी आहे त्यांना सुद्धा भेटतोय मी जाऊन, मी कष्ट करतोय.
बरोबर, पाठवून दे.
6 वाजता आलोय, तुम्हाला सांगतो, आलेले निवेदन तयार केले अर्ध्या तासात, आणि त्यात माझी मागणी आहे त्याप्रमाणे ऐका.
बरं बरं, मी मी बघ.
कुरुलमध्ये आता 1 तारखेला शनिवारी परवा दिवशी माझा भव्य रास्ता रोको आंदोलन आहे सगळ्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन, ठीक 12:30 टायमिंग आहे.
हां, बर
आणि त्या दिवशी जी मला जर लेखी तुम्ही स्वतः तुमच्या उपसंचालकाला पाठवून दखल नाही घेतली तर पुन्हा नॅशनल हायवे रोडला, मोहोळ शेतफळ हायवे रोडला खंडाळी पाटीला मी 12:30 वाजता आंदोलन ठेवले दुसऱ्या दिवशी पुन्हा रविवारी.
बरोबर. ते निवेदनाची प्रत द्या.
2 दिवसाचं आंदोलन आहे, त्याच्यानंतर वेगळं आंदोलन असणार आहे.
आम्ही माझ्या माझ्या हां
तुम्हाला सांगतो, आम्ही कार्यालयाला कुलप सुद्धा ठोकू तुमच्या पोलीस स्टेशनला पत्र देऊन.
हां माझ्या माझ्या उपसंचालकाला मी पाठवून देतो तिथे.
हा पाठवून द्या. शनिवारी माझं 12:30 वाजता कुरुलच्या शिवाजी महाराज चौकात आंदोलन आहे, नॅशनल हायवे रोडला कुरुलला मोहोळ तालुक्यात.
ठीक ठीक आहे.
आणि त्या दिवशी दखल नाही घेतली, रेखी ठोस मला काय काय केलेलं आश्वासन नाही दिलं, गाळप परवाने कोणाकोणाचे रद्द करणार आहे, तुम्ही 15% व्याज दिलेलं नाही त्या थकीत ह्याची, त्याचं सगळं रेकॉर्ड तुमच्याकडे आहे. भैरवनाथ कारखान्यावर तुम्हाला राज्याचे सचिव तुम्हाला बोलले होते सहकार मंत्र्यांचे स्वतः, आठवते का तुम्हाला बोलले होते फोनवर?
मी मुंबईला मंत्रालयातनं फोन केला बघा आष्टीकर साहेब, तुम्हाला बोलले होते त्या भैरवनाथ कारखान्यात 1 कोटी ऐका.
नाही, शिरापूरकरला बोलले असतील, माझ्याकडे नव्हता चार्ज, शिरापूरकरला बोलले असतील.
हा ती ऐका, असू द्या, तुम्हाला पाठवतो ती बोललेलं रेकॉर्डिंग पाठवतो.
हा,
1.5 कोटी का 1.25 कोटी रुपये थकीत असताना तेलगावचे बरेच शेतकरी म्हणजे सुनील पुजारी जनहित शेतकरी संघटना युवा तालुका अध्यक्ष आहे आणि सुभाष पवारनी फोन केला मला, तर त्यांनी सांगितलं बाबा आमचं बिल अजून वर्ष दिलेच नाही, 700 रुपये 2000 दिलेत आणि भैरवनाथ 700 रुपये जर 1.25 कोटी रुपये दिलेलं तुम्हाला कमिशनर करण्यात सोलापूरच्या कसं काय कळत येतो थकीत बिल पूर्ण दिलेलं आहे.
पाठवून द्या ना. हो.
मग तुमची फसवणूक वाटत नाही का शासनाची? का मोठ्या कारखानदार 1 कोटीच्या गाडीत फिरतोय म्हणून आणि कायदा मात्र ते 151 गरीबाला मात्र झोपीतून उठून मारत आणता तुम्ही.
बरोबर.
तर ती पण लक्षात घ्या भैरवनाथ कारखान्यासंदर्भात आणि ती मला उत्तर द्या, मी तुम्हाला पाठवतो व्हॉट्सअपला.
हो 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 हो, चालेल चालेल.
आणि तिथं कोण अधिकारी आहेत त्यांना सांगा आणि मला पोस्ट द्यायला लावा. तिथं कोण आहेत बघा ऑफिसमध्ये आता, आणि जरा त्यांना 8 वाजेपर्यंत थांबायला लावा जा.
बरं बरं, मी बघतो लगेच लगेच सांगतो तिथं कोणाला तरी सांगतो मी लगेच तिथं थांबायला.
हां करून घ्या आष्टीकर साहेब, महत्त्वाच्या मागण्या आहेत माझ्या 3-4.
हो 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 हो,
हे थकीत सिद्धनाथ आहे, बाकीचे कारखाने आहेत ती 15% व्याज आणि 3500 पहिले प्रति टनाला दर दिला पाहिजे कारखानदारांनी.
चालेल चालेल, ठीक हो.
बघा ते करून घ्या, मी वाट बघतो तुमची.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.